अकोल्यावरून 40 किलोमीटर अशी बी एक लोकेशन आहे पोट्टो, तुम्हाला माहित आहे का? नशीन माहीत तर त्यासाठी पुरा व्हिडिओ पहा. काय म्हणता पोट्टो, सर्वाले आपला जय श्रीराम. पहिले गेलो जयच्या घरी, जयले म्हटलं चाल रे बाई पटकन. जयले बसवलं गाडीवर, हाणली ना 200 स्पीडनं गाडी. पहिले आणली ATMवर, घेतले बा पहिले पटकन पैसे काढून. कुठे जातो म्हटलं सगळ्याला माहित आहे, गाडीत पेट्रोल तर लागते, पाण्यावर तर काही चालत नाही. मग घेतलं पेट्रोल टाकून, सरकी टाकली हायवे ना गाडी पातूरच्या इकडे जायले. थोडं पुढे आलो, हे पोरं दिसले आम्हाला, हे बी तिकडेच चालले. हा गडी गाडी अशी चालून राहिला तसं काही इमानात चालून राहिला बा. अरे मी म्हणतो आरामात चालवा गाडी, एवढी कोणती घाई आहे आपल्याला, काही उलट पलट झालं फालं. पोचलो बा लोकेशनवर, पहिले पास काढून घेतली बा. पोट्टो मी पोचलो पातूरच्या तलावावर. टुनटून लावली मी ना पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये एवढी गर्दी होती बा, गॅस संडे होता. पार्किंग लावून निघालो बा पैदल जायला, कारण की आपल्याला अर्धा किलोमीटर पुढे जावं लागते. एवढा मोठा तलाव पाहून तर मी तर कोमातच गेलो बा. म्हटलं बाप रे बाप, किती मोठा आणि किती खोल आहे रे बा. आणि गर्दी तर एवढी होती रे बा, माले लेकरू भारी. उन्हात उभं राहू राहू एवढा घाम आलता, मग घेतलं तोंडून, हाय पाणी तर घ्या फायदा. पोट्टे तर पाण्यात लय enjoy करू राहिले, घ्या पाहून पुढे. काही पोट्टे तर असे झोपले होते रे बा, जसे की ते गोवाच्या बीचवर आहेत. पोट्टो तिथून निघालो मग आम्ही घरी झाले. तुम्ही म्हणसान का रे बा तू एवढा दूर आला, काही आंघोळ आंघोळ काही नाही केली. अरे पोट्टो आपली तब्येत खराब होती, मी फक्त व्हिडिओ काढायला आलतो, फक्त पब्लिकच्या प्रेमासाठी आलतो. मी भेटू पुढच्या ब्लॉगसाठी.